हाय, नमस्कार मित्रांनो. तर काल 31 जुलै 2025 एल्प्रा मॉलमध्ये फोक आख्यानाचा शो होता, ज्या कार्यक्रमाची मी बऱ्याच दिवसापासून वाट बघत होतो की हा जवळपास कुठेतरी लागावा, पुण्यात लागावा आणि त्याचे तिकीट्स बुक करावे, पण त्याचे तिकीट्स काही भेटत नव्हते आणि काल तसं झालं. पण मनात खूप इच्छा होती कार्यक्रम बघायचं. तिथं गेलो आणि थांबलो तिथं शेवटपर्यंत. तिकीट तर नव्हतं, ऑफलाईन तिकीट पण अवेलेबल फुल होतं, हाऊसफुल होतं. पण मनात होतं की नाही, बघू, शेवटपर्यंत प्रयत्न करू. आणि लकीली शो सुरू व्हायच्या आधी एक तिकीट कॅन्सल झालं कोणाचं तरी, एका बघायला आलेले लोक होते त्यांच्याकडून. आणि मग मला लकीली एक तिकीट भेटलं आणि मग मला चान्स भेटला तो फोक आख्यान कार्यक्रम बघायचा. आणि तो बघितल्यानंतर म्हणजे मी एकदम भारून गेलो. म्हणजे काय शब्दच नाहीत माझ्याकडे काय बोलावं म्हणून. फक्त माझ्या मनात एक प्रश्न पडला होता आधी, म्हणजे लहानपणी, आता लहानपणापासून कसं आपण लोककलेचे गाणे मी ऐकत आलो वगैरे, कॅसेट्समध्ये म्हणा, ज्यावेळेस कॅसेटचा जमाना होता वगैरे, त्यावेळेस परत स्टेज शोज वगैरे असे बघत आलो. आणि आत्ताच्या काळात, आता हे 21वं शतक आहे, तर या काळामध्ये एवढे काय असे फोक शोज, लोक संगीत वगैरे असं आपल्याला पाहायला ऐकायला भेटत नाही. मग मला कुठेतरी असं वाटत होतं की अरे, बहुतेक आता हे सगळं गायब झालं, लोकच नाही आहेत आता लोककलेचे वगैरे म्हणजे सादर करणारे, आणि कसं होईल पुढं आता असं वाटत होतं. पण नंतर काल जेव्हा मी तो कार्यक्रम बघितला आणि जो काही तो पेज फॉलो करत होतो आणि मला ते बघायचंच होतं आणि तो बघितला कार्यक्रम आणि तेव्हा कळलं की नाही आहे, लोककला आपली जिवंत आहे आणि ही लोकं, अशी लोकं जे आहेत ते आपली लोककला जिवंत ठेवतायत आणि पुढे ठेवतील. आणि पुढची पिढी जी आहे, ठीक आहे, ती पण ही लोककलेचा वारसा पुढे चालवत राहतील. कारण आता जुने लोक बऱ्यापैकी आता काही नाही आहेत, काहींची कला हे नाही, म्हणजे पडद्याआड गेले किंवा जे काय ते. पण आता हे लोककला आपली जी पुढे न्यायची असेल तर नव्या पिढीला ती आत्मसात करून घ्यावंच लागेल आणि पुढे न्यावं लागेल. आणि तो कार्यक्रम बघून मला तेच वाटलं की बाबा झालं, फायनली आहे, कोणतरी आहे जे पुढं हे वारसा चालवेल किंवा चालवत आहे. ठीक आहे, तर नक्की तुम्ही पण आवर्जून बघा तो कार्यक्रम. जिथं कुठं तुमच्या जवळपास कुठे जो शो आला कधी इन फ्युचर, तर त्याचे तिकीट्स बघा, सगळ्या फॅमिलीला दाखवा. मी एकटाच गेलो होतो काल, कारण माझं काही म्हणलं जसं तिकीट बुक नव्हतं. मला प्रयत्न करायचा होता, भेटलं लकीली, 2-3 भेटले असते तर मग फॅमिलीला बोलवणार असतो, पण एकच चान्स भेटला आणि माझ्या नशिबात होतं म्हणून <laughs> मला बघायला भेटलं. आता पुढच्या वेळेस जेव्हा कुठं असेल तर फॅमिलीला नक्की घेऊन जाईल, त्यांनाही दाखवेल, मुलांना वगैरे. मला असे कार्यक्रम खूप आवडतात. चला, मला एवढंच फक्त व्यक्त व्हायचं.